उचगावमध्ये हरिनाम सप्ताह उत्साहात, विविध धार्मिक कार्यक्रम, पायी दिंडी सोहळा संपन्न. हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी, विठोबा रखुमाई, श्री ज्ञानदेव तुकाराम उद्घोषात उचगाव क्रांती चौक येथे असणाऱ्या श्री हनुमान विठ्ठल रखुमाई मंदिरात क्रांती चौक मित्र मंडळाच्या पुढाकाराने आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात पार पडला. गेल्या आठ दिवसापासून धार्मिक व चैतन्यमय वातावरण होतं. या संपूर्ण सप्ताहाचे उत्कृष्ट नियोजन त्यांच्या सहकार्याने केले. गेल्या सात दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भाविक भक्तांनी दिलेल्या धान्यातून, मदतीतून, सहकार्यातून शेवटच्या दिवशी आयोजित केलेल्या महाप्रसादाचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्त परायण तात्यासाहेब वासकर महाराज आणि गुरुवर्य हरिभक्त परायण तुकाराम तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या या अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामुळे गावात वातावरण भक्तिमय व प्रसन्न बनलं होतं. सात दिवसात हरिपाठ, अखंड नामजप, कीर्तन, प्रवचन तसेच विविध भजनी मंडळाद्वारे भजन सेवा दिली. दरम्यान आमदार अमल महाडिक यांनी उपस्थित राहून विठू माऊलीचे दर्शन घेतले. तरुण पिढीला भक्ती मार्गाकडे नेणारे श्री हनुमान मित्र मंडळाचं कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे, असे उद्गार आमदार महाडिक यांनी याप्रसंगी काढले. याप्रसंगी एन डी ग्रुपचे अध्यक्ष एन डी वायंगडे, मनसेचे करवीर तालुका अध्यक्ष अभिजित पाटील, अनिल शिंदे, उमेश पाटील, जिल्हा सदस्य महेश चौगले, राजाराम जाखले आदी मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी अखंड पायी दिंडी व पालखी सोहळा उत्साहात पार पडला. तसेच पाटील गल्लीमध्ये रामचंद्र बळवंत लोळगे यांच्यापासून चालत आलेली परंपरा पालखी विश्रांतीसाठी लोळगे यांच्या दारामध्ये थांबते व भजन करून यल कॉर्नर मित्र मंडळ चौकामध्ये तीर्थप्रसादाचं नियोजन करण्यात येतं. वारकरी प्रसादाचा लाभ घेऊन पालखी पुढे मार्गस्थ होते. यामध्ये समस्त वारकरी भजनी मंडळे, समस्त सेवा संस्था, तरुण मंडळे, मान्यवर पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.